नाही, पाणी वगैरे राहू द्या, मी पहिली गोष्ट क्लिअर करतोय सगळ्या तुम्ही मित्रांनो, तुम्हाला पण करतोय, कॅमेरा चालू आहे.
पहिला.
संजोग दादाबद्दल एक गोष्ट आहे, ती क्लिअर करतोय मी.
ए लेका, पहिला पाणी पी लेका, पाणी पी पहिला, एवढं लांबून आला लेका.
पाणी प्या.
ओम भाऊ. नमस्कार मित्रांनो, मी स्ट्रॉंग संजोग. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, काल जो मी एक व्हिडिओ बनवला होता की ओम सावळे येणार आहे, तोच ओम सावळे जो माझ्याबद्दल बोलला होता की संजोग भाऊला खूप ॲटिट्यूड आहे, मी जेव्हा घरी आलो तेव्हा संजोग भाऊ बाल्कनीमध्ये बसला होता, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या होत्या एक महिन्यानंतर. म्हणजे तो आला गेला त्याच्या एक महिन्यानंतर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी आणि सगळ्याचा वाद केला होता. तिथून वाद होता, पण आपल्याकडून वाद नव्हता, आपल्याकडून कायदेशीर एकदम म्हणजे सेटलमेंटच्या हिशोबानेच होतो आपण. तर आता त्यांनी मला कॉल केला होता, एवढे दिवस माझ्या कॉन्टॅक्टमध्येच होता, म्हणजे मेसेजवरती की दादा आईची तब्येत कशी आहे कशी नाही, म्हणजे सगळं तो विचारायचा मला. तर त्याच्याबद्दल आम्हाला एवढा काय वाटत नाही आहे की ओम भाऊ कसा आहे आणि कसा नाही, कारण त्याने आईच्या तब्येतीबद्दल विचारलं तर आम्हाला थोडा त्याचा म्हणजे थोडा अभिमानच वाटतो की चला बाबा एवढे झगडे होऊन पण तो आपल्या आईसाठी विचारतो. आणि मला हे लोकांना जेव्हा मी सांगितलं की ओम सावळे येणार आहे, ओम सावळे भाऊ, तर हे लोक फिल्डिंग लावून बसले तिकडे. तो विरार स्टेशनला आहे, कधीही येऊ शकतो. त्याचा 5 मिनिटं अगोदर मला मेसेज आला होता की दादा मी विरार स्टेशनला आहे, मला तू लोकेशन सेंड कर. त्याला लोकेशन सेंड केलं आहे. आई, ओम सावळे भाऊ येणार आहे, तुला काय बोलायचं त्याच्याबद्दल?
काय नाही, आता एवढ्या लांबून गावावरनं येतोय, जल्लारवरनं,
जल्लादवरून आहे, जालना बोल, जालना.
जालनावरनं येतोय, मग येऊन दे घरी आपल्या.
अरे पण आई, तो आपल्याबद्दल काय बोललेला तुला आठवतंय का?
अरे बोललेलं तर माहिती आहे, मग आपल्या घरी आल्यावर आपण चाय पाणी दिल्यावर आपण त्याला सुनूया ना.
ओके, तर मित्रांनो इथे पूर्ण फिल्डिंग लागले, म्हणजे त्याला पहिला जसं बकऱ्याला कसं की पहिला खा पी आणि मग हलाल साफसूफ. पप्पाच्या आई, जो मुलगा तुझ्या नातूला बोलतो की घमंडी आहे इथे येऊन त्याचा सगळा पाहुणचार करून पण तो असा बोलतो की नातवाला तुमचा घमंडी आहे, तर हे योग्य आहे काय? म्हणजे तो आता येतोय.
नाही नाही योगी, पण आता आपल्या घरी येतात ना, मग नाही बोलायचं आता काय, आपण समजून सांगायचं.
हा मग ओके. तर आता पप्पाच्या आईला विचारता विचारता आमची प्रतिभा, तुमची प्रतिभा ताई पण आली. प्रतिभा ताईची प्रतिक्रिया घेऊ इथे.
काय?
मी काय बोलतोय, ओम सावळे भाऊ येतोय आपल्या घरी. कोण ओम सावळे माहिती आहे ना?
हो. हो माहिती.
कोण?
ओम सावळे ते दादा आहेत ना, ते बघतो ना आपण व्हिडिओ.
ओ my cats. म्हणजे प्रतिभा त्याची ओळख अशी दाखवत नाही की तो बोलला होता ॲटिट्यूड खातो, म्हणजे सगळं मला वाटतं गिले शिकवे विसरलेत. बघ, जो तुझ्या नवऱ्याला बोलला होता की संजोग भाऊ ॲटिट्यूड खातोय, बरोबर, तो व्यक्ती आज घरात येणार आहे आपल्या. तर तुझी काय प्रतिक्रिया? तू त्याच्या पाहुणचार वगैरे, म्हणजे तुम्ही लोक त्याचा पाहुणचार वगैरे करणार व्यवस्थित?
हो करू ना, काय झालं, ते बोलले तर बोलून गेले ना, त्यांच्या तोंडातून निघालं ते बोलले, विसरून जायचं त्या सगळ्या गोष्टी.
तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तुमचा भाऊ पहिलाच विसरलाय, पण ह्या गोष्टी म्हणजे जेव्हा कोण व्यक्ती समोर दिसतो तर त्या गोष्टी ॲटोमॅटिक येतात आपल्या तोंडातून. आता जसा ओम भाऊ येणारच आहे आणि बघू आता आईची, पप्पांच्या आईची, प्रतिभाची प्रतिक्रिया काय आहे आणि तो माझ्याबरोबर कसा बोलतो हे मला माहीत नाही आता, कारण की तो माझ्यावर फक्त आईबद्दलच मला कॉल करायचा किंवा मेसेज करायचा, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही बोलायचं. अरे संजोग मी तुला ॲटिट्यूडचं बोललो तर मला सॉरी यार, असं असं काहीच नाही तो मला बोललाय. काय आई?
हा बरोबर आहे.
तो फक्त बोलायचा, तो फक्त आईबरोबर रिलेटेड, म्हणजे आईला तर डायरेक्ट कॉल नाही करू शकत किंवा मी पण त्याला कधी कॉल लावून दिला नाही आईबरोबर. फक्त त्याला मी सांगायचो आई आता बरी आहे. आला आला आला. सुजल एक काम कर बेटा, तू मोबाईल पकड, ठीक आहे ना, आणि फक्त त्याचा ॲटिट्यूड बघ त्याचा आहे. मित्रांनो खडे खडे त्याचा ॲटिट्यूड दाखवतो मी, कारण की बघा मला काय कॉन्ट्रोवर्सी करायची नाही किंवा दुनियादारी करायची नाही. तो चांगल्या मनाने आपल्या घरी आला, आईला बघायला आलाय, तर बघू आता त्याची बोली चालली कशी आहे. आणि मी पूर्ण टाईम त्याला देणार आहे आज, देणार आहे म्हणजे माझा वेळ त्याला देणार आहे, भलतं समजू नका. <laughs> सुजलचे गोड स्माईल चावट. आला आला आला, दोन वेळा बेल वाजवले. अरे ओम भाऊ कसा आहेस? अरे अरे तू घरी तर ये भाई पहिला.
आई कुठे?
आई कुठे काय, आई कुठे? अरे बापरे, ए भाई तू कॅमेरे बिमेरे चालू ठेवले काय सीन काय?
मला पाय पडते पहिले.
अरे लेका कसं आहेस रे?
नाही, आम्हाला बिलकुल करमलं नाही.
अरे अरे सुखी राहा लेका, सुखी राहा लेका, सुखी राहा.
आशीर्वाद द्या पहिले. कशी तब्येत आता?
हा आहे थोडी बरी आता. जरा ते काय बोलतात रे संजोग, ते पेन काय आहे ना, Back pain आहे थोडासा,
Back pain, back pain.
हा,
जास्त उभं नाही राहत, बसवत नाही मला.
तुमचे ते व्हिडिओ झालेत ना, खरं सांगतोय, माझ्या तर नाही, माझ्या घरच्या सगळ्या डोळ्यात पाणी येत होतं ते व्हिडिओ पाहून.
अरे ना मग काय नाही लेका, तुमच्या पोरं सांगतेला आपल्याला असले तर आपल्याला कसली कमी आहे लेका.
खरं तुम्हाला तसं बघाच वाटत नाही.
मग
त्याच्यावर तुमच्या याच्यावर मी 3 ते 4, मित्रांनो तुम्हाला माहिती आहे मी 3 ते 4 व्हिडिओज बनवलेत. तर मला कमेंट्स काय करताय माहिती आहे का, की तू संजोगच्या नावावर व्ह्यूज कमवतोय. पण खरं सांगतोय, माझ्या मनाला वाटलंय म्हणून मी व्हिडिओ बनवले आणि बाकी कमेंटला कोणाला रिप्लाय वगैरे दिलेला नाहीये. मला खरं तुमची काळजी वाटली म्हणून मी गेलो.
हो लेका, वाटली म्हणून एवढा लांबून आलास ना लेका. बस बस बस.
अरे ओम भाऊने बॅग बघ कशी फेकली.
मला बघायसाठी कशी बॅग फेकून दिली.
काय ओम भाऊ यार, बॅग अशी फेकणार तू? बस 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 पहिला चल बस.
बस बस लेका, बस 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 लेका, एकटाच आलास तू?
आई, आई, एवढे मोठे दोघं आले तुला दिसले नाही?
अरे हा
अरे काय आहे तू पण खरंच.
बस बस, दरवाजा बंद कर.
घे भाऊ पाणी घे.
तिकडे दे, तिकडे दे पहिला.
नाही, पाणी वगैरे राहू द्या. मी पहिली गोष्ट क्लिअर करतोय सगळ्यात. तुम्ही मित्रांनो तुम्हाला पण करतोय, कॅमेरा चालू आहे. संजोग दादाबद्दल एक गोष्ट आहे ती क्लिअर करतोय मी.
ए लेका, पहिला पाणी पी लेका, पाणी पी पहिला, एवढा लांबून आला लेका.
पाणी प्या.
ओम भाऊ पहिला पाणी पी, नंतर तुला काय बोलायचं ते बोला.
पाणी पी, नंतर आपण बोलूया. पी लेका पाणी.
ओम भाऊचा आता पण किचकिच चालूच आहे. पाणी पी, पाणी घे.
बरं, तुम्ही म्हणताय तर पितो एक मिनिट.
नको लेका टेन्शन घेऊस.
नाही नाही, एवढं काय नाही, पाणी प्या.
मला काय तुझा राग बीग आला नाही, तू टेन्शन घेऊ नकोस माझं, तू पाणी पी लेका.
तर मित्रांनो पाणी देताना ह्याच्यासाठी व्हिडिओ काढला कारण की ओम भाऊ बोलला होता की मी आलो आणि संजोग भाऊ बाहेर बसला होता, तर त्याच्यासाठी आज पूर्ण वेळ मी ओम भाऊला देतोय.
नाही नाही नाही, हे चुकीचं बोलतोय.
नाही ओम भाऊ
नाही नाही, हे बघ, तुला एक क्लिअर सांगतोय मित्रांनो, तुम्हाला पण सांगतोय आणि तुला पण सांगतोय की फर्स्ट इम्प्रेशन ती लास्ट इम्प्रेशन असते. आणि ज्यावेळेस मी आलो होतो, मला इथे बसवलं गेलं होतं, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, तो बिचारा बाहेर बसला होता. आता मला जी अंडरस्टँडिंग झाली, मिसअंडरस्टँडिंग झाली, ती तुम्हाला पण माहिती आहे. आणि त्याच्यानंतर
तर एक मिनिट, एक मिनिट मित्रांनो, ओम भाऊ इथे बसला होता आणि मला वाटतं हे दोघं जणच होते ना तेव्हा.
हा.
आणि मी बाहेर, म्हणजे बाहेर नव्हतो, आपली बाल्कनी आहे, ठीक आहे ना, आपल्या बाल्कनीमध्ये मी बसलो होतो. आणि हे दोघं भाऊ, तुमच्या लोकांना असं वाटलं की माझ्यामध्ये घमंड आहे किंवा मी तुम्हाला वेटिंगवर ठेवलं यार.
अरे नाही दादा, असं नसतं. सगळ्यांचा बघण्याचा आणि बोलण्याचा दृष्टिकोन वेगळा वेगळा असतो.
हा बरोबर आहे तुझं यार, पण तरी पण मला असं वाटलं की भेंडी ओम भाऊ असं माझ्याबद्दल का, ए बाबा तूच बोल, नाही तूच बोल.
हा, तर मला पण बोलू द्या ना, म्हणजे मी आलोय तर मग एकट्याला बसवायचं आणि सगळ्यांना बोलायचं असं थोडीच असतंय.
अरे यार, ए अजूनपर्यंत सगळे तुला कोण बोललं नाही.
हा, आता ऐकून घे. तर काय झालं होतं त्या दिवशी की तो बाहेर बसलेला होता, मी इथं बसलेलो होतो. आणि ते झाल्यानंतर विषय ते माझ्या डोक्यातच होतं, फर्स्ट इम्प्रेशन लास्ट इम्प्रेशन. मी पहिल्यांदा भेटलो त्याला, याच्या आधी कधीच भेटलेलो नव्हतो, फक्त व्हिडिओमध्ये बघायचो. तर त्यांना बसून ठेवलं, ते वेगळा विषय झाला. आणि नंतर तुम्ही म्हणसाल एका महिन्यानंतर का बरं व्हिडिओ टाकला, जसं की मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी त्याला 4 ते 5 कॉल केले, कॉल सुद्धा रिसीव्ह नाही, मेसेजवरून बोलत नाही. म्हणजे ते मला वाटलंय
नाही आता बघ, तो आता मला काय तू तो विषय काढायला आलायस का आईला बघायला आलायस?
नाही, मी नाही नाही नाही, मी काढत नाहीये, मला आईला भेटायचंय, सोडा सगळा विषय जाऊ दे, मला काय क्लिअर नाही करायचंय, काहीच नाही क्लिअर करायचंय, बरं ठीक आहे जाऊ दे.
हा अच्छा, हा बरोबर, हा वळखला वळखला. नाही नाही, तू क्लिअर कर आता बघ.
आणि कसं आहे तुम्हाला सांगतोय मित्रांनो, चूक जी आहे ती माणसाकडूनच होत असते आणि माझ्याकडून झाली असेल तर मी सगळ्यांची माफी मागतो. आणि
झाली असेल तर नाही बघ, झाली असेल तर नाही बघ, झाली चूक तर झाली. कारण का कसा हिसाब आहे मी तुम्हाला सांगतो, कारण की माझा हिसाब सांगतो तसंच त्याला झाला असेल. जसं ओमभाऊ बोलला होता की मला बोलायला जमत नाही, त्याला बोलायला जमत नाही. फर्स्ट इम्प्रेशन लास्ट इम्प्रेशन असतो आणि त्याच्यामध्ये पहिल्याच मीटिंगमध्ये कळत नाही कोण माणूस कसा आहे.
हा, तर ते तू बरोबर बोललाय, तर मग मी पण तेच म्हणतोय, ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे, नाही नाही ऐकून घे, माझं पण ऐकून घे.
नाही हा नाही हा बरोबर. तर ओम भाऊ हा
मी काय बोलतोय, पहिल्या मीटिंगमध्ये माणूस कळत नसतो कसं आहे. तर त्या दिवशी फक्त मी तुझ्यासोबत 3 ते 4 घंटे होतो, त्यामध्ये आपलं बरंचसं कन्व्हर्सेशन झालं, तुम्हाला ओके वाटलं.
बरोबर.
नंतर ते जे झालं कॉलचं, ते आता ते विषय नाही काढत मी, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवावा लागला, बाकी काही विषय नाही. आणि मी त्याच्यावर तुला कॉल पण केले होते, तू कॉल रिसीव्ह नाही केले म्हणून मी व्हिडिओ बनवला.
तेव्हा मी तेव्हा कामात बिझी होतो, तेव्हा मी कामात बिझी होतो, ठीक आहे ना. पण हे चुकीचा बोलला तो की संजय भाऊला घमंड आहे, ॲटिट्यूड आहे, हे आहे ते आहे. तर त्याच्याबद्दल तुला म्हणजे तुला काय सांगायचं ते आत्ताच सांगून टाक माझ्या व्हिडिओमध्ये, नंतर घरी गेल्यावर मला काय मचमच नाही पाहिजे परत. काय
बरोबर आहे. हा.
मी आता सध्या इथे आईला भेटायला आलेलो आहे
हो हो.
अरे मला
आणि खरं सांगतोय, कसं आहे, चूक माणसाकडून होते, जसं की मी पहिले बोललोय. तर माझ्याकडून ज्यांना त्रास झालाय त्यासाठी मी
अरे माफीचा हिसाब नाही काय, तुझी सॉरी मी
सॉरी.
नाही रे, आता हे
घेणारच नाही पहिली गोष्ट.
बघा मित्रांनो,
बोलूच नका तुम्ही आता, जाऊ दे, त्यांनी माफी मागितली.
नाही तो विषय नाही, मी काय त्याला इथे माफी मागायला बोलावलं नाही किंवा तो काय माफी मागायला आला नाही.
नाही बोलत आहे. नाही नाही नाही.
हा विषय मला इथं काढायचाच नव्हता.
नाही नाही, तू माफी मागायला आला नाही.
मी फक्त आईला भेटायला आलतो.
हा बस.
हा बरोबर.
आणि म्हणजे हा म्हणतोय ना की की हा म्हणजे मी स्वतःहून त्याला कधी मेसेज करत नाही. मी फक्त आता मला सुद्धा कळतंय की मी फक्त आईचाच विचारत होतो, पण ते व्हिडिओची कॉन्ट्रोवर्सी झाली, तुम्हाला मला सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले वगैरे, त्याच्यानंतर मी त्याला बोललोच नाही, कधी कॉल वगैरे नाही केला. तर मला पण वाटतंय माझं पण चुकतंय कुठंतरी, कारण की मैत्री जी असते ती दोन्हीकडून होत असते, एकट्याकडून नसते होत.
बरोबर.
बरोबर आहे.
तर तो एवढं करतोय तर मी पण करायला पाहिजे मला वाटतंय, म्हणून.
पण मित्रांनो, ओम भाऊ जे पण बोला मला काय त्याचा राग वगैरे आला नाही आणि मी आता विषय तो सोडून दे. आईला बघायला आलाय, आईला बघ, आपल्याला जायचं अजून रिसॉर्ट बिसॉर्ट मध्ये धुम्मा मचवायला, कारण की
हा.
हा
हा येणार आहे बोलला होता, म्हणून मी पूर्ण वेळ मी बोललो आज ओम भाऊला एवढं फिरवणार की ओम भाऊ एक महिन्यानी का एक वर्षांनी पण बोलला पाहिजे, अरे यार तर स्ट्रॉंग संजोगच्या घरी गेलो आणि स्ट्रॉंग संजोगने पूर्ण विरार मला फिरवलाय. ही गोष्ट ओम भाऊ बोललाच पाहिजे, एक महिन्यानी नाही, एक वर्षांनी नाही, 10 वर्षांनी तर एकदा तरी बोलेलच तो.
हा, आणि मला काय वाटतंय आता ह्या व्हिडिओ नंतर जे सगळ्यांचे कन्फ्युजन होते सगळे दूर झालेले असतील.
नाही, ते कन्फ्युजन पहिलाच दूर झाले होते, पण लोक रोज व्हिडिओ बघत नाही ना, म्हणून एक कदाचित दिसतो ना व्हिडिओ तो ट्रेंडिंगचा की यांचे झगडे झाले, मग लोकांना म्हणजे नवीन नवीन लोक असतात त्यांना थोडा मिसअंडरस्टँडिंग होते, बाकी आपल्या फॅमिली मेंबरची पण काही चुकी नाही त्यामध्ये.
हा बरोबर. हा हा, आणि बाकी जे दुसरे युट्यूबर्स आहे व्हिडिओज बनवत आहे आमच्यावर, तर आम्ही एवढे मोठे नाही, प्लीज व्हिडिओ नका बनवू आमच्यावर, तुमचं मत नका देऊ.
नाही नाही, ते पण व्हिडिओ बनवतात, त्यांचा पण म्हणजे थोडं त्यांना पण असा गैरसमज झाला की असं कसं ओमभाऊ बोलला,
हा.
हा नाही, आणि खरंच तुला असेल बाबा, पण मला नाही, मला सवय नाही बरं का. म्हणजे म्हणजे हे व्हिडिओ जे बनवतात ना बाकी, म्हणजे बघा कसं पकडतोय बघा, तर बाकीचे जे नाही नाही नाही, बाकीचे जे युट्यूबर्स व्हिडिओ बनवताय त्यांचं मत सांगताय ना, तर मला नाही वाटत किंवा याला पण नाही वाटत बाबा की आम्ही एवढे मोठे लोक आहे की आमच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवा, तुमचं मत सांगाव, तर प्लीज असं काही करू नका.
तुला असेल आणि मला नाही म्हणजे अच्छा अच्छा, हा, मला वाटलं तुला असेल बाबा, तुला घमंड असेल, पण मला नाही शहाणा आहे. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी जाऊ द्या. आता मी ओम भाऊला पहिला चहा देणार, चहाच्या नंतर ओम भाऊ थोडा बसणार आहे, कारण आता वाजलेले आहेत थोडे 11:30 12, जेवणाला अजून टाइम आहे. जेवणाचा पण व्हिडिओ मी दाखवणार की ओम भाऊला मी काय दिलं. उद्या जर बोलला मला संजोग भाऊनी पाहुणचार केला नाही जेवणाला, हे करतो ते करतो, मग मला आता प्रूफ सकट दाखवायचं आहे बस. काय बोलतो ओम भाऊ?
हा ओके, आणि हा
त्याच्यानंतर आम्ही फिरायला पण जाणार आहे बाहेर, कारण की ओम भाऊ येणार आहे म्हणून मी कायदेशीर रिसॉर्ट बिसॉर्टला जायचा प्लॅन केलाय ओम भाऊ बरोबर.
ओके, आणि मी इथं यायच्या पहिले मला वाटलं की रिॲक्शन काही वेगळे असतील.
हा बोल.
तुम्हाला, तुम्ही यांचे सबस्क्रायबर असतील तुम्हाला माहिती आहे यांचे स्वभाव कसे सगळ्यांचे, मला पण माहिती आहे.
सबस्क्रायबर नाही, फॅमिली मेंबर.
बरं फॅमिली मेंबर बाबा, मला पण माहिती आहे स्वभाव कसा आहे. मला पूर्णपणे माहिती होतं की इथं गेल्यानंतर कोणीच माझ्याशी नाराज राहणार नाहीये, म्हणजे 100% गॅरंटी होती. म्हणून मी घरून निघताच टायमाला काहीच विचार नाही केला, डायरेक्ट निघलो. आणि मला माहिती होतं की काही जास्त राग मनात धरणार नाही.
अरे यार बस काय, काय तू पण राग मानायचं असं काय.
तर तुमच्या सगळ्यांसाठी सॉरी संजय दादा.
अरे नाही नाही, मला इथं सॉरी घ्यायचंच नाही, कारण मला रागच नाही आला.
बघा आता सॉरी ऍक्सेप्ट नाही करू, जाऊ का मी
नाही
नाही नाही
परत?
अरे सॉरी म्हणजे तू
मी जाऊ का?
ए, नाही नाही, जायचं नाही.
काही चुकीच केली नाही असं मला वाटतंय, कारण की तू जेव्हा व्हिडिओ बनवले तेव्हा मी काही
नाही नाही,
अरे एवढी मोठी आई बसलेली आहे का इथं तुझ्यासाठी मी, आणि तू चाललास काय सांग बघू.
रिॲक्टच नाही केला त्या गोष्टी.
मी तुम्हाला भेटल्याशिवाय जाणार नाही.
हा, माझी सासू आहे एवढी, मग विसरू गंगेला टाकून द्यायचं.
झालं गेलं विसरून जायचं आणि असं कधी बोलायचं नाही, आपलं विचार करून बोलायचं.
आणि मी आपल्या फॅमिली मेंबरला पण सांगणार की बाबानो माझाच मुलगा आहे संजोग आणि ओम हे दोघं पण माझीच मुलं आहेत.
तू पण माझाच आहे, तू पण माझाच आहे.
काय नाही, त्यांच्या परिवाराला तुम्ही समजून घ्या. लहान बच्ची आहे, वेदांपेक्षा जरा 2 महिन्यांनी लहान असेल, पण बस चांगल्या चांगल्या कमेंट करा त्यांना पण. आपले फॅमिली मेंबर आहेत ते पण, तो पण आपला मुलगाच आहे. आता मला जल्लदवरनं भेटायला आला इकडे.
हा, आणि राहिला विषय की म्हणजे काही लोक म्हणताय ना की यांचे लवकर भांडणं कसं काय मिटले, कसं काय मिटले यांचे भांडणं 2 दिवसात, दोनच व्हिडिओ मध्ये.
ऍक्च्युली भांडणं नव्हते, भांडणं नव्हते.
तर तू भांडणं नव्हतेच ते. आणि मेन म्हणजे काय झालं माहिती का, आम्ही जर काही भांडणं केलं असतं तर लय अवघड झालं असतं.
<laughs> तर लोकसत्तामध्ये आलो असतो, लोकसत्तामध्ये न्यूज मध्ये.
कारण की त्यांची फॅमिली माझी पण फॅमिली आहे. तर कसं आहे, तुम्ही आम्हाला एक चांगल्या नजरेने बघता बाबा की फॅमिलीचे ब्लॉग असतात. म्हणजे तुला असं माहिती संजोग दादा, तुझे व्हिडिओज किंवा माझे व्हिडिओ जे आहेत किंवा असे आपल्यासारखे जे युट्यूबर्स आहेत, आपला व्हिडिओ लोक घरामध्ये फुल आवाजामध्ये ऐकू शकतात.
बरोबर बरोबर बरोबर
हा,
ती खूप मोठी गोष्ट आहे. फुल आवाजामध्ये म्हणजे कुठलीही लाज वाटायचं काम नाही, बंद करायचं काम नाही मनामध्ये.
काम नाही. हा,
बरोबर.
हा, तर आजकाल रोस्टिंग वगैरे ते काय बोलायचं नाही, जाऊ द्या नको.
नाही पण बघा कसं माहिती आहे, आमचे झगडे झालेच नाही, फक्त एक गैरसमज होता ओम भाऊच्या मनात,
हा
गैरसमज झाला. हा,
तो आज त्यांनी इथे येऊन पूर्ण क्लिअर करून टाकलेला आहे.
क्लिअर. हा
हा.
आणि मला असं, आणि आता पण गेटमधून जेव्हा एंट्री केली तेव्हा याचा तोंड मला असंच वाटलं, असं केलं त्यांनी, केलंय एक हा बघा, हा बघा व्हिडिओ.
<laughs> ए चल, तसं नाही केलं, नाही बघा मित्रांनो, नाही केलंय. हा,
तर मित्रांनो सांगा त्यांनी केलंय का नाही तोंड?
नाही केलंय.
पण जेव्हा त्यांनी विषय काढला तेव्हा काय रे आपल्याला काय एवढा राग बीग काय नाही बाबा, आता कायदेशीर बस जेवण काय ते सगळं आपला समज, फक्त माझ्या अंडरवेअरला सोडून.
हा.
<laughs> तर मित्रांनो इथे ओम भाऊसाठी आपल्या जेवणाचा प्रबंध केलेला आहे, कायदेशीर मटण आणलेलं आहे. आणि ओम भाऊचे दोन मित्र पण आलेले आहेत, पण त्यातला एक मित्र व्हेजिटेबल होता म्हणून त्याच्यासाठी भाजी आणि डाळ बनवलेली आहे वेगळी. आणि आपले रामभाऊ पण आले होते, कारण त्यांना माहिती आहे ओम भाऊ येणार आहेत म्हणून रामभाऊ पण आले होते. तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून हा अर्धाच व्हिडिओ इथे पोस्ट केला आहे. आणि सगळे गिले शिकवे विसरून आम्ही गेलो आहोत रिसॉर्टला. रिसॉर्टला खूप धमाल केली. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा तुम्ही. तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.